मुखेड येथील तहसील कार्यालयासमोर संविधान रक्षक कृती समितीचा रास्ता रोको व धरणे आंदोलन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी मुखेड तहसील कार्यालयासमोर निराधार, दिव्यांग, बेरोजगार, शेतकरी या सर्व लोकांचा तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालयात वेळेवर काम होत नाही. मुखेडमधील झोपडपट्टीत राहणाऱ्या गोरगरीब लोकांचे घरकुल भेटत नाही. वेळेवर कोणतेही दीनदुबळ्या लोकांचे शासकीय काम होत नसल्यामुळे दशरथराव लोहबंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयासमोर अनेक श्रावणबाळ, निराधार महिला, पुरुष लाभार्थ्यांना शासनाने कमी उत्पन्नाचे अट लावून विनाकारण रद्द करणे अशा शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे निराधार महिलांनी रस्त्यांवर उतरून शेकडो महिलांनी मुखेडमधील हायवे रस्ता अर्धा तास जाम केला होता.
अरे त्याच्यामध्ये हिस्सेदार कोण कोण आहे? सांताली गरिबी हटणार आहे. राशनचं दुकान गावागावात झालं. कोठेवाले मालक बदमाश झाले. साखरेचं पोतं हे गायब केले. अरे गरिबावर किती अन्याय आहे. सांताली गरिबी हटणार आहे. अरे गरिबावर किती अन्याय आहे. सांताली गरिबी हटणार आहे. सांताली गरिबी हटणार आहे. अरे त्याच्यामध्ये हिस्सेदार कोण कोण आहे? सांताली गरिबी हटणार आहे. राशनचं दुकान गावागावात झालं. कोठेवाले मालक बदमाश झाले. साखरेचं पोतं हे गायब केले. अरे गरिबावर किती अन्याय आहे. सांताली गरिबी हटणार आहे. अरे गरिबावर किती अन्याय आहे. सांताली गरिबी हटणार आहे.
साहेब, आंदोलनाचा संदर्भ काय?
आंदोलनाचा संदर्भ म्हणजे आज पाचवा दिवस आंदोलनाचा आहे. मुख्य प्रश्न म्हणजे संत गाडगे बाबा नगरच्या लोकांना 40 वर्षापासून त्या जागेवर आहेत, त्यांना ते त्या मालकी हक्काचे प्रमाणपत्र द्यावं आणि त्यांना घरकुल बांधून द्यावं. आणि मुखेड तालुक्यामध्ये एकेकाळी 20-25 हजार असणारे निराधार श्रावणबाळ योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना 21,000च्या उत्पन्नाच्या या अटीमध्ये टाकून त्या सर्वांचं मानधन बंद केलेलं आहे. जवळपास 80% लोकांचं मानधन चालू असलेलं बंद केलं या महाराष्ट्राच्या सरकारनं. आणि त्या सरकारनं GR असा काढला की 21,000च्या आत उत्पन्न असेल त्यालाच तुम्ही त्या योजनेमध्ये लाभ द्या. आता विषय असा आहे की 21,000चं उत्पन्न म्हणजे इतरच्या कुत्र्याचं तरी उत्पन्न 21,000च्या जास्त आहे, इतकी वाईट परिस्थिती आहे. आता माणसाचं 21,000चं उत्पन्न नसू नये म्हणजे का भीक मागून खायचं का माणसानं, अशी परिस्थिती आहे. म्हणून या आमच्या मुखेड तालुक्यामध्ये शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर, निराधारावर, बेरोजगारावर, अपंगावर, मतिमंदावर, या म्हाताऱ्या कोताऱ्यावर, या ते बायावर हे जे होणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा अन्याय, ते अन्याय दूर करण्यासाठी, ते अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हे संविधान रक्षक कृती समितीची स्थापना गेल्या 3 महिन्याखाली केलं करून आम्ही सर्व दलित या कृती समितीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं हे जन आंदोलन आम्ही लढवीत आहात. आणि यापुढे सुद्धा यांच्या सर्व न्याय हक्कासाठी, त्यांच्या सर्व शेतकरी, कष्टकरी, निराधार, बेरोजगाराच्या न्याय हक्कासाठी अशाच पद्धतीने आम्ही लढणार आहोत. धन्यवाद.
कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.